पिंपरी चिंचवड महानगरपालिकेची निवडणूक लढण्यासाठी थेरगाव प्रभाग क्रमांक 23मधून कांचन जावळे या उच्च शिक्षित महिला उमेदवार अपक्ष म्हणून मैदानात उतरल्यात. गेल्या अनेक वर्षाचा समाजसेवेचा दांडगा अनुभव घेऊन त्या या निवडणुकीला सामोरं जात आहेत. थेरगाव परिसरातील नागरिकांना अनेक मूलभूत समस्यांना सामोरं जावं लागत असून या समस्या सोडवण्यासाठी त्या या निवडणुकीसाठी सज्ज झाल्या आहेत. थेरगाव परिसरातील नागरिकांचा त्यांना चांगला प्रतिसाद मिळतोय. आपण पाहत आहात maharashtra news. Pimpri चिंचवडमधील प्रभाग क्रमांक 23 मधून कांचन अमोल जावळे या निवडणुकीसाठी उभ्या आहेत. अपक्ष म्हणून त्या निवडणूक लढत आहेत. आपण त्यांच्याशीच बातचीत करणार आहोत. काय सांगाल ताई, कसा चालू आहे तुमचा प्रवास?
प्रचार म्हणता खूप छान चालू आहे. पहिले तर सगळ्या महिला हळहळ करतात की ताई असं कसं, पण ठीक आहे, आम्ही तुमच्या मागे आहोत. पक्ष नाही तर चेहरा बघून, काम बघून आम्ही वोट करणार आहोत. हे सगळ्या महिलांचा चांगला प्रतिसाद येतोय मला.
जोरदार प्रचार सुरू आहे, कसं वातावरण आहे, काय सांगाल?
माझं नाव गुरुदास मंचक डोके. मी या प्रभागामध्ये गेले 20-25 वर्ष राहतो आहे, परंतु मी ह्या ताईंना लहानपणापासून, म्हणजे यांचं लग्न झाल्यापासून ओळखतो. यांचं काम एकदम सुंदर आहे आणि ह्या सुशिक्षित आहेत, उच्च शिक्षित शिक्षण झालेले आणि आपल्या विभागाला वार्ड क्रमांक प्रभाग क्रमांक 23ला असाच उमेदवार मिळाला पाहिजे की ज्यांनी महिलांचे प्रश्न सोडवले पाहिजे आणि ह्या विभागाचा चांगला विकास केला पाहिजे. त्यांच्याकडनं गोरगरिबांना इतकी मदत होती की त्यांना नुसतं कळस दम तर ते आपल्या त्या कुटुंबामध्ये सहभागी होतात, आरोग्याला मदत करतात. त्यांची कुठलीही चळवळ असेल तर ते थांबत नाहीत. त्यांना असं आहे की आपण जनतेची सेवा करायला पाहिजे म्हणून त्या तळमळीनं काम करतात आणि असला उमेदवार आमच्या 23 प्रभाग क्रमांकाला लाभला पाहिजे आणि ते लाभणारच आहे. आणि जनता आमच्यावर विश्वास ठेवून आम्हाला हे आमचं बॅट ही चिन्ह आहे, त्या बॅटच्या चिन्हावर फुलीचा शिक्का मारून जनता 15 तारखेला ह्या सर्व लोकांना दाखवणार आहे की कांचन जावळे विजयी आज झालेले असेल.
कांचन ताई तू आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. कांचन ताई तू आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. तुम्ही नेहमी ताईंबरोबर असता, काय सांगा?
हो, मी नेहमी ताईंबरोबर असते. प्रथम माझे नाव सोनाली रवी उद्गज आहे. मी ताईंसोबत प्रचारामध्ये नेहमी असते. हा प्रभाग क्रमांक 23 आहे. ताईंचे नाव सौ कांचन अमोल जावळे. त्यांचं चिन्ह बॅट हे आहे. तर त्या आम्ही प्रत्येक गल्लीमध्ये, प्रत्येक रोडवरील व्यक्ती, प्रत्येकांना आम्ही विचारतो, ताईंचं चिन्ह हे आहे, त्यांना बहुमताने विजयी करा, त्यांना साथ द्या. आज ह्या प्रभागामधील उच्च शिक्षित महिला कांचनताई जावळे आहे, त्यांना बहुमताने विजयी करा, असं आम्ही प्रत्येक महिला किंवा व्यक्ती त्यांना प्रत्येकांना सांगतो आणि त्यांना भरभरून त्यांचा पण प्रतिसाद आम्हाला चांगला मिळतो, हे आम्ही जाणलं आहे. मग आम्हाला प्रत्येकाकडून चांगला प्रतिसाद मिळतो, मग आम्हाला उत्स्फूर्ती येते की हा अजून असा मोठ्या प्रमाणामध्ये प्रचार करून त्यांना बहुमताने विजयी करा, असे मी त्यांना नम्र विनंती करते.
मी महादेव भीमराव कचरे, वार्ड क्रमांक 23मधील कांचनताई जावळे यांना प्रचंड बहुमताने विजय करा. यांची खूण आहे बॅट. बॅटच्या चित्रावर शिक्का मारून त्यांना प्रचंड बहुमताने विजय करा.
आधी प्रभागामध्ये अनेक कामं केलेली आहेत, त्यांच्या या कामांविषयी आपण जाणून घेणार आहोत. काय सांगणार?
कांचनताई जावळे वार्ड क्रमांक 23 या विभागामधून बॅट या चिन्हावरती निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरलेले आहेत. ताईंचं काम अतिशय उत्कृष्टपणे या विभागामध्ये गेली 10 वर्षापासून आम्ही बघतो. सर्व कार्यकर्ते चांगल्या प्रकारे त्यांच्या कामाचा प्रतिसाद आम्हाला आहे आणि आमचा विश्वास आहे थेरगावची जनता वार्ड क्रमांक 23मधील ताईंना भरघोस मतांनी त्यांचं चिन्ह बॅट या चिन्हापुढील बटन दाबून त्यांना 15 तारखेला भरघोस मतांनी निवडून आणतील असा आमचा विश्वास आहे. ताईंनी केलेलं काम हीच ती आमची पोचपावती असेल. आमच्या विभागातील ड्रेनेज लाईन असेल, गटर, कुठलीही काम असू द्या, आम्हाला त्यांची 24 तास ॲम्ब्युलन्स विनामूल्यसुद्धा आम्हाला लाभलेली आहे. गोरगरीब जनतेसाठी आमच्या अहोरात्र ते चांगल्या प्रकारे त्यांनी आम्हाला प्रतिसाद दिलेला आहे. त्यांचे मिस्टर अमोल भाऊ जावळे असतील, यांनी देखील आम्हाला कुठल्याही प्रकारचं आम्हाला त्यांनी असं वारेवर सोडलेलं नाही आहे. अहोरात्र त्यांनी आमचे प्रश्न सोडवण्यासाठी या विभागामध्ये त्यांनी अहोरात्र प्रयत्न केले आहेत. म्हणून ताईला येत्या 15 तारखेला 6 नंबरचं बटन बॅटचं दाबून भरघोष मतांनी निवडून आणून या वार्डामधील सेवा करण्याची संधी त्यांना द्यायची आपल्याला. आणि पुढील जो काही त्यांचा निवडून तर ते येणारच आहेत, परंतु सर्व सोन्यासारखे दिवस आपल्याला बघायचे आहेत असा मी विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो आणि ताईला निवडून येतील अशा शुभेच्छा देतो. धन्यवाद.
अशाच नव्या चेहऱ्यांना संधी मिळाली पाहिजे. यापुढेही आपण असंच भेटत राहू. आतापर्यंत पाहत राहा maharashtra news.